Hello my dear children, hello my dear friends, कसे आहात माझे बालमित्रांनो? चला तर तुम्हाला आज मी वॉज आणि वरवर सेंटेन्स शिकवणार आहे. वॉज आणि वर ह्याचं कसं उपयोग होतं, कसं युजफुल आहे वॉज आणि वर, ते लावल्यानंतर कसं त्याचं मिनिंग बनते, कसं ते सेंटेन्स आपल्याला त्याचा अर्थ कसं बदलते हे आपल्याला बघायचे. वॉज आणि वर हे भूतकाळामध्ये यूज होते. Am is were, am is are ह्याच्यावर आपले व्हिडिओ आधीच अपलोड झालेले आहेत, बरेच जणांनी बघितले आहेत, लाईक केले आहेत. तुम्ही पण ते व्हिडिओ बघू शकता. ज्यांनी काही आणखीन माझा व्हिडिओ सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा आणि म्हणजे तुम्हाला व्हिडिओ यूट्यूब उघडले उघडले आधी माझं नोटिफिकेशन येते आणि आधी माझा व्हिडिओ तुम्हाला शिकायला मिळेल. ओके, बघून तर तुम्हाला आज वॉज आणि वरवर सेंटेन्सेस सांगणार आहे. तुमचा वेळ मी जास्त घेणार नाही. ज्याला इंग्लिश निव्वळच येत नाही, बेसिकवर मी इंग्लिश शिकवत आहे आणि जे मी मराठी मिडीयमचे विद्यार्थी आहेत ज्यांना इंग्लिश खूप अवघड जाते, नुसतं वाचतात आणि एक्झामच जाऊन लिहितात, सगळे चुका होतात. सो माझे व्हिडिओ बघत जा, तुम्हाला एक्झाममध्ये लिहायला काहीही अवघड जाणार नाही, बोलायला, लिहायला, वाचायला सुद्धा तुम्हाला सोपं जाईल. ओके my dear students, चला तर सुरू करूया. आता आपल्याला वॉज आणि वर हे लावल्यानंतर त्याचं मिनिंग कसं बनते हे आपल्याला बघायचं आहे बाळांनो. Okay, I was a teacher, I was a teacher, मी शिक्षक होतो, मी शिक्षक होते. You were a teacher, you were a teacher, तू शिक्षक होतास, तू शिक्षक होतास. You were a teachers, you were teachers. पहिले आपल्याला you were teacher, you were teacher म्हणजे तू शिक्षक होतास आणि you were teachers, you were teachers, you were teachers आल्यानंतर तुम्ही शिक्षक होतात, तुम्ही शिक्षक होतात. ही, ही म्हणजे काय? ही म्हणजे तो, मुलाला म्हणतात ही. ही म्हणजे बॉय, बॉय आला किंवा पुरुष आला की ही येते. ओके, तर he was a teacher, तो शिक्षक होता. He was a doctor, तो डॉक्टर होता. He was a engineer, तो इंजिनियर होता. ओके, शी, शी म्हणजे ती. She, she was a teacher. आता तुम्ही ओळखा, she was a teacher, she was a doctor, she was a engineer. ती डॉक्टर होती, ती शिक्षक होती, ती इंजिनियर होती. She was. It, it, it was teacher. It म्हणजे ते, ते लागतं. ही नाही, शी नाही, इट ते, तो नाही, ती नाही, ते. ते शिक्षक होते. It was teacher, it was teacher. ते डॉक्टर होते. It was doctor.
Understand? It was a doctor, it was teacher, it was student. ते ते विद्यार्थी होते, एका काळी ते विद्यार्थी होते. आता वी, वी म्हणजे वी म्हणजे काय? वी म्हणजे आम्ही, वी म्हणजे आम्ही. अनेक जण आहेत, आम्ही, आम्ही म्हणायचं असल्यावर तर आपल्याला आर लावल्यावर आहेत, वी आर टीचर्स, आम्ही शिक्षक आहेत. पण आपल्याला वी आर नाही, we were, we were teachers, आम्ही शिक्षक होतो. We were teachers, आम्ही शिक्षक होतो. We were doctors, आम्ही डॉक्टर्स होतो. अंडरस्टँड? नंतर वी नंतर they, T H E Y, they. They were, they म्हणजे अनेक जण, अनेक जण. दे, दे वर टीचर्स, ते शिक्षक होते. They were doctors, ते डॉक्टर्स होते. आता बॉय किंवा गर्ल, बॉय आला, गर्ल आलं. Boy was a teacher, boy was a doctor, boy was a engineer. अर्थ तुम्ही ओळखू शकता. मुलगा शिक्षक होता, मुलगा डॉक्टर होता, मुलगा ते इंजिनियर होता. शी आली किंवा त्यावेळेस आपण मुलगी गर्ल पण लावून तुम्ही तिकडं तिकडं काही पण लावू शकता. तुम्हाला योग्य वाटेल तिथं ते लावून तुम्ही त्याला सेंटेन्स बनवू शकता. ओके my dear students. नंतर लास्ट आहे बॉयज. बॉय झालं बॉयज किंवा गर्ल आलं गर्ल्स. तर आता बॉयज आल्यावर वर, बॉयज वर टीचर्स, मुले शिक्षक होते. बॉयज वर डॉक्टर्स, मुले डॉक्टर्स होते. अंडरस्टँड? माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानं तुमचं काहीही पैसे जाणार नाहीत, काही नुकसान होत नाही माझ्या बाळांनो. फक्त माझा व्हिडिओ जर तुम्हाला बघायचा असेल, तुम्हाला असेच माझे व्हिडिओ अपलोड केलेले जर तुम्हाला पाहिजे असतील, सोपं वाटत असेल मी शिकवलेलं सगळं, तर माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला.